सर, पाडव्याच्या आज काय शुभेच्छा द्याल नागरिकांना?
सगळ्यांनाच नवीन वर्षाच्या, गुढीपाडव्याच्या खूप खूप मी शुभेच्छा देतो या ठिकाणी. हे नवीन वर्ष सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं या ठिकाणी जावो. नवीन वर्षामध्ये नवीन नवीन संकल्प लोकांनी करो, तर त्यांचे संकल्प जे आहेत ते पूर्ण हो. त्याचबरोबर ह्या स्वागत यात्रेमध्ये गेली 10 वर्ष मी या ठिकाणी सहभागी होतो. स्वागत यात्रेचं 26वं वर्ष आहे. मंदिराचं जे आहे गणेश मंदिर देवस्थानचं, हे 100 वर्ष पूर्ण या ठिकाणी झालेले आहेत. आणि या स्वागत यात्रेनिमित्त एक संस्कृती, एक परंपरा जी आहे डोंबिवलीची जोपासण्याचं काम जे आहे हे सगळे डोंबिवलीकर जे आहेत ते या ठिकाणी करतात.
काय आव्हान असणार आहे आता? एकंदरीत निवडणुकीचं वातावरण आहे, मतदानाबाबत काय आव्हान करा?
कुठलं आव्हान?
मतदान वाढवण्याबाबत काय आव्हान?
मतदान या आपण स्वागत यात्रेमध्ये जर आपण पाहिलं तर एक जास्तीत जास्त मतदान करा हे आव्हान देखील जे आहे हे लोकांना जे आहे या स्वागत यात्रेनिमित्त करण्यात आलेलं आहे. मलाही नवीन मतदार आणि त्याचबरोबर सगळ्यांना एक आवाहन करायचं आहे की आपण सगळ्यांनी या लोकशाहीच्या उत्सवामध्ये जे आहे हे मोठ्या संख्येमध्ये सहभाग घ्यावा, मोठ्या संख्येमध्ये जे आहे या ठिकाणी मतदान करावं. कारण की ही निवडणूक कुठल्या एका व्यक्तीची नाही आहे, एका पक्षाची नाही आहे, ही देशाची निवडणूक आहे. देशाला अजून उंचीवरती घेऊन जायचं असेल आपल्याला तर आपल्याला मतदान जे आहे ते त्या ठिकाणी करावं लागेल. विकासाचं राजकारण जे 10 वर्ष आम्ही या ठिकाणी करतोय, माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हा देश ज्या गतीने पुढे चालला आहे त्याला असंच पुढे घेऊन जाण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी या मतदानाच्या माध्यमाने, या इलेक्शनच्या माध्यमाने आपल्या सगळ्यांना करायचं आहे. मग मी सगळ्यांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी जे आहे ते मोठ्या संख्येमध्ये जे आहे ह्या मतदानाला जे आहे ते आपण उतरलं पाहिजे, जास्तीत जास्त मतदान केलं पाहिजे आणि आपली लोकशाही जी आहे अजून बळकट जी आहे त्या ठिकाणी केली पाहिजे.